नाट्यप्रेमीमध्ये मी उमेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रो, आज तुम्हाला मी अशा नाटकाची माहिती देणार आहे जे काही दिवसांपूर्वी रंगभूमीवर आलेलं आहे आणि त्या नाटकाचं नाव आहे माझ्या नवऱ्याची बायको. ऋषिकेश घोसाळकर लिखित दिग्दर्शित साईराज प्रोडक्शनचे हे नाटक आहे माझ्या नवऱ्याची बायको.
ते आल्या की तुम्हाला ऑर्डर देतो.
तर असं नाही, आधी ते वाचा.
अरे मी वाचायला आलो की कॉफी प्यायला आलो? बरं बाबा, पहिले जबरदस्त लिहिलंय तुम्ही. कामाशिवाय जास्त वेळ बसू नये. बघा, मस्त आहे. ते वाचा, हे बघा.
आता माझ्या नवऱ्याची बायको या नावाची सिरियल आली होती आणि ती खूप फेमस झाली होती. त्याच टायटलचं एक नाटक आलंय आणि माझ्या नवऱ्याची बायको, नवऱ्याची बायको कोण आहे हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला नाट्यगृहात जावं लागेल, जिथे या नाटकाचा शो लागलाय तो जाऊन बघावा लागेल.
मी त्या समीक्षाच्या मागून मागून असायचा, पण फायनली आली मी तुमच्या आयुष्यात आता. पण काय तेही मागूनच.
ते कसं आहे, आयुष्यात काही गोष्टी मागून मिळत नाही, ते मागून मिळतात.
काय काय पण करताय?
मी असाच बडबडतो का, मला सवय आहे, तुला पण सवय होईल माझी हळूहळू.
बरं ऐका.
माझ्या नवऱ्याची बायको ह्यामध्ये आपल्याला प्रमुख भूमिकेमध्ये मालवणी सम्राट दिगंबर नाईक दिसणार आहे आणि त्याला साथ दिलेली आहे भूषण घाडी, पल्लवी शिवाजी, प्रियंका कासले, माधुरी वायंगणकर, योगिता प्रकाश.
अरे गेल्या आठवड्यात माझ्या अॅन्युअल फंक्शनला केलं होतं परफॉर्म, फर्स्ट नंबर आला. काय बोलतो तू? दशा तर कधी बघितलंच नाही. काय तुला दाखवतो. असा राजा उभा राहतो आकाशात, गच्छति सागरम सर्व देव नमस्कार केशवं प्रति गच्छति. अर्थात आभाळातून पडलेलं पाणी कोणत्या ना कोणत्या मार्गाने सागराला जाऊन मिळतं. तद्वत तुम्ही कुठून कसाही नमस्कार केला तरी सर्व नारायण काय तो
सांगतो, मला हात येऊ दे.
आता मला सांग, तू इकडनं का आला?
अरे तुझ्या शेजारचा तो कुलकर्णी, दोन डॉबरमॅन तरी पाहिले, दोब्या काटा.
हो हा हा, अच्छा, पारंपरिक नृत्य.
अरे मला माहितीये आज वहिनी घरात नाहीये.
या नाटकाचं नेपथ्य केलंय प्रवीण गवळी, देवा सरकटे, प्रकाश योजना बाबू शिगवण, संगीत संयोजन हर्षा जाधव आणि सूत्रधार शेखर दाते. ऋषिकेश घोसाळकर लिखित दिग्दर्शित माझ्या नवऱ्याची बायको. नाटक सुरू जेव्हा होतं तेव्हा आपल्याला दिसतं की एक सुंदरसं घर आहे, खूप छान टापटीप सजवलं, एकीकडे बेडरूम आहे, एकीकडे किचन आहे, एकीकडे गॅलरी आहे, अशा पद्धतीचं एक आपल्याला साधं सोपं आणि खूप छान सुटसुटीत असं नेपथ्य बघायला मिळतं. त्याचबरोबर या नाटकामध्ये खूप चांगली रंगसंगती केलेली आहे, प्रकाश योजना खूप छान आहे, याचं बॅकग्राऊंड म्युझिक खूप छान आहे आणि कलाकारांना जे काही रंगवलं आहे तेही खूप छान रंगवलं आहे आणि त्यांची वेशभूषाही खूप सुंदर आहे. तर ह्या नाटकाची गोष्ट जर सांगायची झाली तर खरं थोडक्यात सांगावी लागेल, पण मी पूर्ण गोष्ट सांगणार नाही, कारण की नाटक तुम्हाला बघायला गेलंच पाहिजे. एक नवरा बायको आहे, त्यांचं खूप प्रेम आहे एकमेकांवर आणि नवऱ्याची आई, खरं नवऱ्याची बायको जी आहे ना त्याच्याऐवजी नवऱ्याची आई जी आहे ती नवऱ्याला म्हणजे मुलाच्या मागे खूप तगादा लावते की बाबा मला नातवाचं तोंड बघायचं आहे, काहीतरी करा काहीतरी करा, म्हणून ती त्या दोघांच्या मागे लागलेली असते. आणि ते दोघं जरा खूपच संत गतीनं आपलं सगळं काय संसाराचा गाडा किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या खूप संत गतीने सुरू ठेवतात आणि त्यांना मूल व्हावं असं ज्या वेळेला वाटतं आणि जेव्हा ते ठरवतात तेव्हा ॲक्सिडेंट होतं आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये नवऱ्याची बायको जी आहे तिचं निधन होतं. आता नवऱ्याच्या बायकोचं निधन झाल्यानंतर मग पुढे नाटक कसं सरकणार, तर जी मुलाची आई म्हणजे दिगंबर नाईकची जी आई आहे ती त्याला फोर्स करते की बाबा तू लग्न कर, दुसरं लग्न कर आणि स्वतःचं आयुष्य जे आहे ते सांभाळ. आणि आईच्या विनंतीमुळे त्याच्या मनात नसतानाही तो लग्न करतो आणि लग्न केल्यानंतर मग पुन्हा आईचा तगादा सुरू होतो की मूल झालं पाहिजे. आणि जेव्हा त्यांचा हनीमून असतो, ज्या वेळेला ते सेलिब्रेट करायला जातात हनीमून, तेव्हा नवऱ्याची पहिली बायको तिथे येते.
तू अरे माझी शपथ, कोणीतरी म्हटलंय यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते.
तुझ्या मागे. बरं बरं, सॉरी यार, आधी थोडा उशीरच झाला यायला. आणि ऑफिसमधून निघता निघता सगळे पार्टी हवी आहे, पार्टी हवी आहे, शेवटी पुढच्या रविवारी देते असं सांगितलं आणि कसा बसा तो पळ काढला बाबा.
आता ती कशा स्वरूपात येते, काय काय येते, ती कशी काय आपल्याला रंगमंचावर दिसते, हे सगळं आपल्याला हे नाटक बघितल्यावर कळेल. कारण काय की ती खरी गंमत आहे. आता आपण बरीचशी नाटकं बघितलेली की माझ्या नवऱ्याची बायको किंवा दोन बायका गंमत आहे का किंवा एका लग्नाची गोष्ट किंवा अशा बऱ्याच गोष्टी पाहिल्यात की बाबा एका नवऱ्याला दोन बायका असतात आणि मग ती काय धमाल येते, त्याच्यावरती अनेक सिनेमेही बनलेले आहेत. तर तसा काहीतरी थॉट आपल्या डोक्यामध्ये घेऊन आपण हे नाटक बघायला जातो, पण आपल्याला या नाटकात काहीतरी वेगळं बघायला मिळतं आणि ते जे वेगळेपण आहे ते काय आहे ते नाटक बघितल्यावर कळेल. आणि खऱ्या अर्थानं खरी तर त्या नाटकाची ती गंमत आहे, पण मला असं वाटतं वैयक्तिकरित्या की लेखक ऋषिकेश घोसाळकर यांनी ती जे थॉट आहे नाटकाचा हा खूप छान होता, पण त्याला वेगळ्या पद्धतीने डेव्हलप करण्यामागे काहीतरी थोडंसं मिस आउट केलं असं मला वाटतं.
लागले.
पण आई, माझ्या शेजारी आहे ना 85 वर्षाची म्हातारी राहते.
हा हा,
अरे रे भाऊजी, आई तुम्ही एक काम करा, तुम्ही इथे बसा बरं, मी नवीन डिश बनवून आणते तुमच्यासाठी, एकदम मस्त.
वा वा,
कुठली डिश? लोण्यात लोणी.
खायल का कोणी? नाही म्हणजे ही अशी काय भयानक नाव आहे.
हो भाऊजी, भयानक नाही, मस्त चटकदार पदार्थ आहे.
हा
म्हणजे काय बघा, कांदे, बटाटे, मिरची, कोथिंबीर ह्या सगळ्याचं मिश्रण करायचं, त्याच्यामध्ये लोणी टाकायचं आणि मस्त त्यावरून कारल्याचा आणि वांग्याचा कीस घालायचा.
हा,
काय उत्तम पदार्थ बनतो माहितीये का तुम्हाला? खूप आवडेल, मी नक्कीच बनवून आणते.
त्यांनी ते वर्क करावं त्याच्यावर आणि त्याच्यात ती सुधारणा करावी, जेणेकरून आणखीन ते नाटक आहे ते मजेदार आणि खूपच धमाल होईल असं मला वैयक्तिक वाटतं. तेव्हा ही माझी त्याच्यासाठी एक सूचना आहे. बाकी कलाकार सगळ्यांनी चांगलं काम केलेलं आहे. नाटक पहिल्या अंकाच्या 15 मिनिटानंतरच खूप छान सुरू होतं
मला फार भीती वाटते यार.
अरे भीती काय वाटायची तर? अरे भीती कशा बाळगतोय? अरे वेळा पहिला हनीमून आहे का? त्याच्या आधी देखील तुझा हनीमून झालाय की. काय सोपं असतं ते सगळं. हे बघ, आपण आहे ना असं बेडवर असं बसून राहायचं, राजासारखं असं बसून राहायचं. हा, ती बायको अशी वहिनी लाजत मुरडत, लाजत मुरडत दुधाचा ग्लास घेऊन येईल. तो ग्लास घ्यायचा, प्यायचा नाही, तो बाजूला ठेवायचा, तिचा हात हातात घ्यायचा अलगद. आणि
ते, पण त्यानंतर ते ॲक्सिडेंट झाल्यावर वेगळी कलाटणी मिळाल्यामुळे नाटक वेगळ्या पद्धतीत आपल्याला काहीतरी गोष्ट सांगू लागतं आणि त्या गोष्टीमध्ये आपण किती गुंततो किंवा आपल्याला गुंतता येतं की नाही हे सगळं आपण ते नाटक बघितल्यावर, त्याचा अनुभव घेतल्यावरच आपल्याला कळेल.
शतपावली करायची सवय, आईने केली एकदा शतपावली, सगळी झुरळ आनंदात विलीन पावली.
झालं माझ्याबद्दल बोलून झालं? जा गॅसवाल्याला फोन लाव.
श्रद्धांजली व्हायची.
अरे अरे गाढवा, गॅसचा प्रॉब्लेम झालाय ना, मग गॅसवाल्याला बोलवायला नको?
हा हा.
मूर्ख, श्रद्धांजली वाहतोय गाढव. आदित्य, तुला ती आनंदरावांची मुलगी माहितीये का?
हा हो
मनवा खूप गोड आहे बघ.
हो, मग तिचा मुरांबा बनव आणि बरणीत भरून ठेव. गोड आहे.
काही काय बोलतोस रे? मी तुझ्या मावशीला तिच्याशी बोलायला सांगितलंय.
आई, मला न विचारता हे उद्योग करायला कोणी सांगितलं तुला?
आई आहे ना मी, मला नाही बघवत माझ्या मुलाला हे असं आयुष्य जगताना.
मुळात या नाटकात खूप काही आणखीन मस्त होऊ शकलं असतं, खूप काही गोष्टी घडू शकल्या असत्या, पण कदाचित लेखकाने आपल्या संहितेवर जास्त प्रेम केल्यामुळे त्याला त्या काही गोष्टी दिसल्या नसाव्यात असं मला वाटतं. कारण ऋषिकेश घोसाळकर खूप छान माणूस आहे, चांगलं त्याला विजन आहे, पण त्याच्याकडूनही ती चूक झालेली आहे असं मला वाटतं. ते त्यांनी त्याच्यावरती वर्क केलं तर बरं होईल.
नमस्कार, मी दिगंबर नाईक आणि माझ्या नाटकाचं नाव आहे, आमच्या नाटकाचं नाव आहे माझ्या नवऱ्याची बायको. विनोदी नाटक आहे, थोडासा वेगळा विषय आहे, तुम्ही बघितल्यावर तुम्हाला नक्की आवडेल. आता दिगंबर नाईक म्हटल्यानंतर लोकांना मालवणी व्हाया असता, तर थोडंसं मालवणीचो पण तडको दिलेलो हा. आणि माझ्यावर भूषण घाडी, पल्लवी शिवाजी, माधुरी वायंगणकर, त्याच्यानंतर प्रियंका कासले आणि आमची योगिता प्रकाशकर असे आम्ही 6 कलाकार आहोत. तर 6 जण एकत्र येऊन आम्ही काय करतो, षडरिपूंचो कसो नाश करतो तो तुम्ही बघा. षडरिपू म्हणजे काम, क्रोध, मोह, मत्सर, माया आणि लोभ, हे सगळे बाजूक ठेवा. आमचा नाटक बघू घ्या, खळखळान हसा आणि निरोगी राहा. धन्यवाद.
आणि नक्कीच त्या नाटकामध्ये काही चेंजेस घडले तर धुमाकूळ घालेल हे नाटक, कारण की टायटल खूप छान आहे, माझ्या नवऱ्याची बायको, जे टायटल आपल्याला खूप चांगला व्यवसाय देऊ शकते, याला कॉन्ट्रॅक्ट शो मिळू शकतो. अर्थात त्यामध्ये दिगंबर नाईक आहे, त्यामुळे ते मिळालंच पाहिजे. आणि त्याचे फॉलोअर्स जे आहेत ते हे नक्कीच हे नाटक बघतील, त्यांनीही बघावं आणि इतर प्रेक्षकांनीही बघावं असं मी सगळ्यांना सूचना करेन. एक छान नाटक आहे, छान प्रयत्न केला आहे सगळ्यांनी, खूप मेहनत घेतात सगळे कलाकार, खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपला परफॉर्मन्स दिलेला आहे. खास करून दिगंबर नाईकची दुसरी बायको जी झालेली आहे त्या मुलीनं खूप ईज काम केलं आहे, खूप ॲट्रॅक्टिव्हली तिने आपल्याला स्वतःला प्रेझेंट केलं आहे आणि खूपच तिच्या डायलॉग डिलिव्हरीमध्ये सच्चाई बघायला मिळाली आणि मनापासून ती काम करते. अर्थात सगळेच कलाकार मनापासून काम करतात, पण त्यांचे कॅरेक्टर्स जे आहेत ते त्यांच्या कॅरेक्टर्सप्रमाणे काम करतायत, सफाईदारपणे काम करतायत. पण सर्वात जास्त छान काम ह्या मुलीनं केलेलं आहे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भूषण घाडी ह्या कलाकाराने सुद्धा खूप छान दिगंबरला साथ दिली आहे. भूषण घाडीची एक वेगळी स्टाईल आहे, तो त्याच्या स्टाईलमध्ये खूप बंदिस्त आहे आणि त्या बंदिस्त अभिनयात तो बरेच काही हास्य मिळवण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच ठिकाणी तो जागा काढण्याच्या प्रयत्नात असतो, पण कुठे कुठे त्या मिसआउट होतात. पण नक्कीच ती जसे प्रयोग होतील, प्रयोगाने त्यांची भट्टी आणखीन जुळेल आणि हास्याचे कारण जे फुटतील असं मला वाटतं. कारण त्या दोघांचा एक रॅपो खूप छान आहे, दिगंबरचा आणि भूषण घाडीचा. त्याचबरोबर प्रियंका कासले हिने जे आईचा रोल केला आहे तोही शिस्तबद्ध पद्धतीने तिने सादर केलेला आहे. तिचं वागणं, मुलाबद्दल असलेलं तिचं प्रेम आणि मुलाकडून आपल्याला नातू मिळावा म्हणून तिने जे काही छोट्या छोट्या जागा किंवा लाजणं मुरडणं हे जे काही तिने दाखवलेलं ते खूप छान आहे.
नमस्कार. साईराज प्रोडक्शन निर्मित, ऋषिकेश घोसाळकर दिग्दर्शित माझ्या नवऱ्याची बायको हे नवीन कॉमेडी हॉरर लवेबल नाटक तुमच्या भेटीला आलं आहे. तुम्ही नक्की बघायला या. हे नाटक आवर्जून बघायला या, कारण यात तुम्हाला दोन बायकांची ते त्यांच्या नवऱ्यासोबत असलेली धमाल बघायला मिळणार आहे. आवर्जून या. नमस्कार.
त्याचबरोबर जी नवऱ्याची खरी बायको आहे तिने तर अफलातून काम केलं आहे, खूप चांगली एनर्जी लावली आहे, पण ती एनर्जी दिग्दर्शकाने योग्य ठिकाणी, योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने जर वापरली असती तर आणखीन खूप वेगळं नाटक आपल्याला बघायला मिळालं असतं. कलाकारांनी मनापासून सगळ्यांनी खूप छान काम केलं आहे आणि हे नाटक पण खूप चांगलं आहे, दर्जेदार आहे, कॉमेडी हॉरर नाटक आहे आणि काय गंमत आहे नाटकामध्ये हे तुम्ही नक्कीच थिएटरला जाऊन बघा. तर मी तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती करतो, माझ्या नवऱ्याची बायको कशी असते ते बघण्यासाठी थिएटर्सकडे जा. मित्रांनो, तुम्हाला जर माझा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आवडला नसेल तर बिनधास्त कमेंट करा, कारण तुमच्या सूचना या स्वागतार्ह आहेत आणि नक्कीच तुम्ही माझं चॅनल लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल असा विश्वास आहे. धन्यवाद.